नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संगीत शारदामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण magh purnima म्हणजे navyachi purnima आम्ही कशा प्रकारे साजरी करतो, या दिवशी चंद्राची पूजा नऊ दिव्यांनी कशी करतात ते पाहू. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माघ पौर्णिमेला नव्याची पुनव असेही म्हणतात. नव्याची म्हणजे नवीन धान्याची पूजा करणे. भूमीविषयी कृतज्ञता व्यक्त करणारा हा शेतीशी संबंधित सण आहे. पश्चिम महाराष्ट्रात शेतात पिकलेल्या नवीन धान्याची मूठ किंवा पिकांची आलेली पेंडी आणतात, ते घराच्या दाराजवळ बांधतात. ज्वारीची, शाळवाची ताटे आणून ती दारासमोर उभी करतात. म्हणजे माघ पौर्णिमेला नवीन आलेल्या धान्याचा स्वयंपाक बनवला जातो आणि त्याचा नैवेद्य म्हणून घरातील देवाला आणि चंद्राला ओवाळले जाते. आता चंद्राचे पूजन कसे करतात ते पाहू. तर प्रथम आज आम्ही पुरणपोळीचा नैवेद्य बनवून घेतला. 9 चपाती, 9 पुरणपोळी तेल न लावता करून घेतल्या. गव्हाच्या पिठाच्या कणकेचे दिवे 9 केले आणि त्याबरोबर कणकीचे मुटके तेही 9 करून वाफून दोन्हीही वाफून घेतले. नंतर आवळे कानवले तळून घेतले, तेही गव्हाच्या पिठाच्या कणकेपासून त्यात शेंगदाणा कूट, तीळ, गूळ, वेलची, किसलेले खोबरे यांचं सारण घातलेलं आहे, ते आम्ही तळून घेतले. कुरवडी पापड तळून घेतले. नंतर सर्व दिव्यात तेल भरून घेतले. सर्व एकत्र नैवेद्य भरून घ्यायचा असतो. त्यात सर्व केलेले पदार्थ 9 या संख्येत भरायचे, म्हणजे पोळी, चपाती, कानवले, आवळे, म्हणून navyachi purnima म्हटले जात असावं, कारण सर्व 9 या संख्येत नैवेद्य भरतात. नंतर खोबरं, सुपारी, हळकुंड, वेलची, लवंग, एक नाणं त्या सगळ्या नैवेद्याबरोबर ठेवले आहे. हा सगळा नैवेद्य एका मोठ्या परातीत भरून त्यावर दिवे प्रज्वलित करायचे असतात. आता हे सगळं व्यवस्थित ठेवून जे आपण 9 कणकीचे दिवे केले आहेत ते प्रज्वलित करून घ्यायचे. प्रथम घरातील देवाला त्या दिव्यांनी ओवाळायचं, नंतर तुळशीला आणि चंद्राला याच दिव्यांनी आणि नैवेद्याने ओवाळायचे. आज या नैवेद्याने आणि दिव्यांनी चंद्राला ओवाळायचा मान असतो. चंद्राला ओवाळताना हळदी कुंकू, अक्षता वाहून धूप दीप दाखवायचा आहे, आरती करायची आहे आणि 9 दिव्यांनी चंद्राला ओवाळायचे असते आणि आशीर्वाद घ्यायचा, कारण आपले नवीन धान्याचे पूजन आज आपण करतो तेही चंद्राच्या साक्षीने पूजा करून. पण आमच्या भागात मुलीने लग्ना अगोदर हे प्रज्वलित केलेले दिवे बघत नाहीत किंवा चंद्राला ओवाळतानाही बघत नाहीत. असे म्हणतात, जर मुलीने हे 9 दिवे लावलेले बघितले तर तिला लग्नानंतर सासरी त्रास होऊ शकतो. अगदी दिवे लावताना सुद्धा बघायचे नाही, ते विजेपर्यंत त्या दिव्याला घरातील मुलींनी बघायचे नाही. आमचे वडील तर आम्हाला माझी आई ही पूजा करेपर्यंत आम्हाला बाहेर घेऊन जायचे. पूजा करून झाली की आई नंतर ते दिवे आम्ही बघू नये म्हणून झाकून ठेवायची.
आताच्या सारखी देवाला वेगळी रूम नव्हती. दिवे नजरेस सहज येतील म्हणून ते झाकून ठेवले जायचे. आणि जो चंद्राला दाखवलेला नैवेद्य असतो तो मुलींनी खायचा नसतो. तो नैवेद्य घरातील वडीलधारी माणसे नक्की खाऊ शकतात, फक्त मुलींनी खायचे नसते. तर कसा वाटला आजच्या नव्याच्या पौर्णिमेचा व्हिडिओ नक्की कमेंट करा आणि सांगा तुमच्याकडे कशा पद्धतीने magh purnima म्हणजे navyachi pornima साजरा करतात. श्री स्वामी समर्थ.